नेचर्स हिलिंग निसर्ग उपचार या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण रोज जेवणामध्ये विविध पदार्थ बनवताना वापरण्यात येणाऱ्या कढीपत्त्याची औषधी गुणधर्म बघणार आहोत. आपण kadhipatta रोज आपल्या भाजीमध्ये असेल, आमटीमध्ये, वरणामध्ये आणि विविध पाककृतीमध्ये वापरत असतो, पण तरी सुद्धा आपल्याला ह्या कढीपत्त्याचे औषधी गुणधर्म आणखी माहीत नाही. तर ह्याच कढीपत्त्याचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कढीपत्त्यामध्ये vitamin A, vitamin D, vitamin E, calcium, iron, folic acid, vitamin C, अनेक मिनरल्स, बीटा कॅरोटीन यासारखे महत्त्वाचे घटक सापडत असतात. तर ह्याच कढीपत्त्याचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला औषधी गुणधर्म, आपल्याला पोटांच्या ज्या काही समस्या असतील किंवा आपलं पोट साफ होत नसेल, आपल्याला कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल, तर अशा वेळेस कढीपत्त्याचे पानं जर आपण रोज चावून खाल्ले आणि त्याच्यावर जर कोमट पाणी पिलं तर आपल्या संडासही साफ होते आणि आपल्या पोटाच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होत असतात. त्यानंतर कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसेराइड हे जर वाढलेले असेल तर ते कंट्रोल करण्याचं काम kadhipatta करत असते. त्याचबरोबर बॅड कोलेस्टेरॉल कमी करून गुड कोलेस्टेरॉल वाढवण्याचे काम देखील हे कढीपत्त्याचे पानं करत असतात. त्याच्यानंतर आपल्याला जर वजन कमी करायचं आहे तर वजन कमी करण्यासाठी याचे जे पानं आहे ते पानं आपण 4 ते 5 पानं रोज चावून खायचे आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं. हे करत असताना आपल्याला रोज व्यवस्थित डाएट मेंटेन करायचा आहे आणि रोज व्यायाम एक्सरसाइज करायचे आहे. तर ह्या गोष्टी घेऊन कढीपत्त्याचे पानं खाऊन आणि त्याचबरोबर डाएट आणि एक्सरसाइज मेंटेन ठेवून आपण आपलं वजन कमी करू शकता. त्यानंतर आपली रक्तातील साखर, शुगर, जर आपल्याला मधुमेह असेल आणि आपली रक्तातील शुगर आपल्याला कंट्रोल करायची असेल तर अशा वेळेस आपण जर सकाळी उठल्यानंतर याची पानं चावून खाल्ली आणि त्यावर जर कोमट पाणी पिलं तर आपलं शुगर मेंटेन होण्यास मदत होत असते. त्यानंतर याच्यामध्ये आयर्न, फॉलिक ॲसिड याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे आपलं रक्त वाढवण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी कढीपत्त्याचे पानं जर आपण व्यवस्थित सेवन केले तर आपल्याला मदत होत असते. त्याच्यानंतर आपला चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी, आपल्या चेहऱ्यावर काळे डाग आले असतील, पिंपल्स असतील, ते घालवण्यासाठी जर आपण ह्याचा लेप आणि हळद दोन्ही एकत्र करून जर आपल्या चेहऱ्यावर लावलं तर आपल्याला नक्कीच फायदा होतो. त्याच्यानंतर केस गळतीचा समस्या असेल तर केस गळतीमध्ये याचे पानं घ्यायचे आहे, त्याचा लेप बनवायचा आहे आणि त्या लेपमध्ये आपल्याला नारळाचं तेल मिक्स करून ते आपल्या केसांच्या मुळाला लावायचा आहे. याच्यामुळे आपले केस गळती थांबते आणि आपले केस मजबूत होतात आणि व्यवस्थित वाढतात. स्त्रियांमध्ये त्यांची पाळी जर रेग्युलर येत नसेल तर कढीपत्त्याचं जर आपण सेवन केलं, याच्यामध्ये व्हिटॅमिन ईचा सोर्स असल्यामुळे त्यांची पाळी रेग्युलर होण्यास मदत होत असते. याच्यामध्ये अनेक हिपॅटोप्रोटेक्टिव्ह एजंट्स आहे, त्याच्यामुळे लिव्हरचं फंक्शन व्यवस्थित ठेवण्यामध्ये kadhipatta महत्त्वाचा रोल प्ले करत असतो. आपल्याला डोकेदुखीचा त्रास होत असेल तर अशा वेळेस याचे जे काही फुलं येतात, आता सध्या फुलं नाही आहेत याला, याचे फुलं आल्यानंतर त्याचा लेप जर आपण आपल्या कपाळावर लावल्यास आपली डोकेदुखी कमी होते. माउथ अल्सर्स आले असतील तर हे पानं आपण जर चावून खाल्ले तर आपले माउथ अल्सर्स म्हणजेच आपलं तोंड आलेलं असेल ते कमी होतं. आपल्याला याच्या पानाची पावडर बनवायची आहे वाळवून आणि ती पावडर त्याच्यामध्ये मध कालवून जर आपण ज्या ठिकाणी आपल्याला माउथ अल्सर झाले त्या ठिकाणी जर लावलं तर आपले माउथ अल्सर्स पूर्णपणे बरे होतात. जंतामध्ये सुद्धा कढीपत्त्याचे पानं उपयोगी ठरत असतात. तर आपल्याला जंतासाठी काय करायचं आहे, याची पानं घ्यायची आहे, ते पानं त्याचा रस बनवायचा आहे आणि ते कोमट पाण्यासोबत जर आपण सकाळ संध्याकाळ पिले तर लहान मुलांचा जंताचा जो काही त्रास असेल तो कमी होतो. याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे वयोवृद्ध लोकांमध्ये ऑस्टिओ आर्थरायटिस, रोमॅटॉइड आर्थरायटिस, सांधेवात याचा त्रास कमी करण्यासाठी जर आपण निरंतर कढीपत्त्याच्या पानाचं सेवन केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होत असतो. तर हे होते ह्या कढीपत्त्याचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.